पैसे नाही भेटतील.
ओके, होलसेल में आप बेचते हैं क्या?
होलसेल, रिटेल नहीं, रिटेल खाली गणपति में।
ओके
ये सब पर्दा आएगा, पीस है, ये नेटेड में है, वन पीस है पूरा, five feet by six feet है हाइट में।
ओके, ये पूरा वन पीस है ना? नमस्कार मंडळी, मी NITIN MORE तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे NITIN MORE vlogs. मित्रांनो, काही दिवसावरती गणपती उत्सव येत आहेत आणि आपली सर्वांची आहे ना आता खरेदीला सुरुवात झालेली आहे. याच्यावरती आम्ही एक लास्ट व्हिडिओ घेऊन आलो होतो, ज्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला आर्टिफिशियल फुलांच्या माळा, आर्टिफिशियल फुलांची तोरणं, इलेक्ट्रिक तोरणं आणि अशा बऱ्याच काही व्हरायटी आम्ही आर्टिफिशियल फुलांमध्ये तुम्हाला घेऊन आलोय. जर तुम्ही ती व्हिडिओ बघितली नसेल ना तर आताच आपल्या चॅनलवरती जा आणि ती व्हिडिओ नक्की बघा. आज आम्ही आलो आहे लालबागमध्ये. लालबागला आता आम्ही आहे चिवडा गल्लीमध्ये आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे शंभरपेक्षा जास्त व्हरायटी असलेले मकर. तर चला, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आज आम्ही लालबागमध्ये आलो आहे चिवडा गल्लीमधल्या सहेली एंटरप्राइज इथे आणि इथे आपल्याला खूप साऱ्या प्रकारचे मकर्स बघायला मिळणार आहेत. मकरसुद्धा आहेत आणि बऱ्याच काही प्रकारच्या व्हरायटी आहेत. त्यांच्याकडे तोरणसुद्धा आहेत, फुलांच्या माळासुद्धा आहेत आर्टिफिशियल आणि त्यानंतर आपल्या बाप्पासाठी लागणारे पाट वगैरे असे बऱ्याच प्रकारच्या व्हरायटीज आहेत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या मकर्सच्या व्हरायटीज बघा. मकर मला वाटतं इथे शंभरपेक्षा जास्त प्रकारच्या इथे व्हरायटीमध्ये मकर आहेत. आपल्यासोबत आहेत इथे या शॉपचे ओनर आहेत. काका, नाव काय तुमचं?
सुनील खिमजी वोरा, शॉपचं नाव आहे सैली एंटरप्राइज, हे लालबाग चिवडा गलीमध्ये आलेलं आहे.
ओके, मला सांगा का आपल्या इथे मी ऐकलं होतं की शंभरपेक्षा जास्त व्हरायटीमध्ये मकर आहेत.
हो, आपण बघू शकता सर, टोटली व्हरायटी लावली आहे, तुम्ही बघू शकता. प्रत्येकामध्ये साईज आहे ना, लहान मोठे तीन साईज भेटेल तुम्हाला.
ओके, किती प्रकारचे साईज आहे याच्यामध्ये?
तीन साईज आहे ना, ए बी सी असं असणार.
ओके, तीन साईजमध्ये मकर याच्यामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत.
एक मग कुठची पण घ्यायला मोस्टली तीन साईजमध्ये असतात याच्यामध्ये.
ओके, मला सांगा आपल्या इथे स्टार्टिंग मकरची किती रुपयापासून सुरुवात आहे?
कमीत कमी सातशे रुपयापासून आहे ना, तुम्ही बघू शकता दीड फूटच्या बाप्पा बसणार याच्यामध्ये, एक दीड फूटचं बसणार आहे.
ओके ओके, हे ज्या हे जे मकर्स आहेत हे सातशे रुपयापासून सुरुवात आहे यांची.
सातशे रुपयापासून
ओके, आणि याची ही हे जे मकर्स आहेत हे मला सांगा, एक फुटाची मूर्ती याच्यावरती,
एक सव्वा फूटची मूर्ती बसते, पाटा सगळं एक सव्वा फूटची मूर्ती सर्व फोल्डिंग आहे.
एक सव्वा फुटाची मूर्ती याच्यावरती बसते.
हो बरोबर.
ओके, जास्तीत जास्त आपला हाय रेंज किती आहे? म्हणजे ही समजा सातशे रुपये आहे तर.
हे बघा, तुम्ही बघू शकता आठ हजार पाचशेला, आठ हजार पाचशेला आमच्याकडे मोटर याच्यामध्ये गौमुख आहे, गौमुख पाणी सुद्धा येतो,
ओके, याच्यामध्ये बघा मित्रांनो, हा गौमुख यांनी मकर केलेला आहे याच्यामध्ये.
लाईट पण आहे त्यामध्ये. आदियोगी, आदियोगी बद्दल शंकर भगवानचे दुसरं नाव आहे ते आदियोगी.
हां, काय बोलताय? ओके
त्याच्या मुखमधून गौमुखमधून गंगा पाणी येतं, तसं आम्ही त्या कन्सेप्ट बनवलं ते तसं दाखवलं आम्ही त्या.
ओके, आणि हे कितीला आहे बोललात तुम्ही?
आठ हजार पाचशे.
आठ हजार पाचशेला.
हो,
आणि हे जी प्राईज आहे ही फिक्स प्राईज आहे का?
रेट फिक्स आहे, रेट पुढच्या याच्यामध्ये चमकी लावलेली आहे.
ते सिंहासन आहे. ओके,
सी मध्ये पाणी ते म्हणजे पाणी कंटिन्यू झालं. मोटर इंडियन वापरले, चायना मोटर नाही वापरली. मग मोटरच्या टेन्शन नाही, खराब होणं जास्त शक्यता कमी चान्स आहे त्याच्यामध्ये.
ओके ओके. आणि तरी तरी याची तुम्ही अशी गॅरंटी वॉरंटी काही येते का मोटरची?
तो वरती नाही, तसं काय येत नाही त्याची. पण काय आमच्याकडे चोवीस तास, बारा ते पंधरा तास चालू असतो, सकाळपासून रात्री पण चालू असतो आमच्याकडे.
काहीच नाही ना? ओके. आणि मला सांगा, हे शॉप आपलं कधीपासून चालू आहे इथे?
हे गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही इकडे लावतो आहे.
ओके. आणि पंधरा वर्षापासून ही एवढीच सेम व्हरायटी आहे?
हो नाही, एवढं पहिल्यापासून एवढी वेळ. पहिला थर्माकोल होता, आता थर्माकोल बंद झाला, म्हणून इको फ्रेंडलीमध्ये आलो आम्ही.
ओके, म्हणजे आता आपण थर्माकोल यूज नाही करत, हे सर्व जेवढं काय आहे तेवढं eco friendly.
थर्माकोल कुठच्या पण eco friendly, eco total eco friendly पुठ्ठा rubber form use बनवलं आपण बनवलं आहे.
Okay ओके. हे सर्व दिसतं मित्रांनो इथे बघा, हे हे जेवढे केले ना हे सर्व पुट्ट्यामध्ये केले.
आपण बघू का बघू बघा.
इथे जेवढे मकर दिसतात ना आपल्याला, हे सर्व पुट्ट्यामधले आहेत, सर्व इको फ्रेंडली आहेत. कुठे त्यांनी थर्माकोलचा यूज नाही केला आहे. हे जे वरती दिसतात ते किती फुटाच्या गणपतीसाठी मकर्स आहेत?
हे अडीच तीन फूटची मूर्ती बसते याच्यामध्ये.
ओके, अडीच तीन फुटासाठी वरती आहेत ना?
हे बघा, जसं बघा जाणता राजा दाखवलाय, राजमुद्रा.
हां, ओके. आणि आपल्याकडे हे मकर्स आहेत, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त किती मोठी मूर्ती बसू शकते बोललात तुम्ही?
मॅक्झिमम तीन सव्वा तीन फूटची मूर्ती पण बसू शकते.
मॅक्झिमम तीन सव्वा तीन फूट, त्याच्यापेक्षा मोठी मूर्ती नाही बसत.
मोठे आहे, त्यापेक्षा मोठे आहे.
ओके. मित्रांनो इथे बघा, आपण सर्वात अगोदर आहे ना आपण इथे कोणत्या कोणत्या प्रकारचे मकर आहेत ना ते बघून घेऊया पहिल्यांदा, त्यानंतर मग आपण काकांना परत एकदा भेटूया. इथे बघा, एक सव्वा फुटाच्या मूर्तीपासून सुरुवात होते. इथे छोटे छोटे मकर्स आहेत इथे खाली, आणि त्यांची सुरुवात ही सातशे पासून आहे. सातशे पासून नंतर मग प्राइस वर मोठे मोठे मकर्स आहेत. वरती तीन सव्वा तीन फुटाचे गणपती बसतील असे मकर्स आहेत. या साईडला सुद्धा आहेत. इथे बघा.
माझ्या गाडी त्याच्यावरती लावलेला आहे. हा, आणि हे
काका मला सांगा, आपल्याकडे आता ही जी व्हरायटी दिसते ही व्हरायटी दरवर्षी ही सेम व्हरायटी असते की याच्यामध्ये काही चेंजेस करता तुम्ही?
नाही नाही, सेम असा प्रत्येक वर्षी गिऱ्हाईक येणार ना, आपण प्रत्येक वर्षी गिऱ्हाईक नवीन नवीन व्हरायटी द्यावा लागतो.
ओके, म्हणजे
थोडी जे असतं थोडी सेम करून बनवावं लागतं. काही नवीन असतं तर गिऱ्हाईक नवीन साठी येणार ना आपल्याकडे.
हो तेच म्हटलं, कारण आता इथे मला शंभरपेक्षा जास्त व्हरायटी दिसते, तर तुम्ही प्रत्येक वर्षी वेगवेगळी व्हरायटी तुमच्याकडे असतेच असते.
हो, वेगवेगळे डिझाईन असतात, वेगवेगळे डिझाईन असतात सर.
ओके. आणि याची सुरुवात कधीपासून करता तुम्ही हे सर्व बनवायची?
हे जानेवारी फेब्रुवारीपासून सुरू सुरुवात होता. जानेवारी फेब्रुवारी सर्व डिझायनिंगला आम्ही सुरुवात करतो.
ओके. आणि तुमच्यासोबत असे तुमचा काही फॅमिलीसोबत?
कारीगर असतात आमचे, कारीगर असतात सर्व वेगवेगळे कारीगर असतात.
ओके
प्रत्येकाचं हे बघतो याच्यामध्ये येणार, एम डी एफ लाकडामध्ये येणार.
ओके. हा लाकडाचं मटेरियल आहे का याच्यामध्ये? आणि ह्याची कॉस्टिंग काय साडेतीन हजार दिसते मला तिथे.
हो, विथ लाईट पूर्ण लाकूड बघू शकता.
हा पूर्ण लाकूड यूज केला आहे का याच्यामध्ये?
पूर्ण हे बघू शकता, दोन तीन वर्ष बाहेर येणार सर्व पॅकिंग असं बॉक्स पॅकिंग येते
ओके. इथे बघा वरती सर्व पॅकिंग सुद्धा आहेत. ओके. हा सर्व मटेरियल ज्याने यूज केला ना, सर्व लाकडाचं मटेरियल आहे.
लाकडामध्ये.
ओके. आणि याची काय याची लाईफ तरी पण ना किती वर्ष यूज करू शकतो आपण?
हे दोन तीन वर्ष ठेवू शकता आरामसे. बॉक्स पॅकिंग येते, काही येत नाही प्रॉब्लेम तुम्हाला.
आरामशीर दोन चार वर्ष आरामशीर, आपल्या सांभाळण्यावरती, जसं आपण सांभाळू तसं.
हो, आरामसे सांभाळ, तुम्हाला कसं सांभाळ तुमच्या व्यवसाय लोक प्रत्येक म्हणजे चेंज बी करतात त्याला.
बरोबर आहे. नाही बरोबर आहे. हो.
ते त्यांच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दाखवला, पुढे दोन तुतारीवाला दाखवला, त्याच्या वरती शंभू आहे, वरती वरती एकदम शंभू ठेवला आहे.
हां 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 मित्रांनो इथे बघा आपण मी वरती नव्हतं बघितलं, वरती बघा, वरती खूप सुंदर सुंदर मकर्स आहेत मोठे मोठे वरती.
शंभू ही ब्लू लाईट आहे आपलं.
हां आणि याच्यासोबत बघा यांचे जे लाईटीचं सुद्धा जो कॉम्बिनेशन आहे हे सुद्धा खूप छान आहे, कारण याच्यामध्ये बघा यांनी ब्लू लाईट यूज केले, खूप छान वाटते तो मकर सुद्धा.
त्याच्यावर इकडे अष्टविनायक आहे.
इथे खाली सुद्धा बघा लाईटीस यांच्या जे लाईटिंग केले ना प्रत्येक मकरमध्ये कॉम्बिनेशन खूप चांगले चांगले केलेले आहेत. आणि ओके, हे हा सुद्धा एक सेटअपच आहे का तुमचा मकरचा?
हे बघू शकता, हे पिलर येणार आहे. हो हो नाही, हे आम्ही हे आम्ही आमच्या गुरुदेवसाठी बनवलं आहे.
हा का?
हे दाखवत आहे, त्याचे पूर्ण डिस्प्ले लावलं आहे.
ओके,
जसं हा पिलर आहे, हे सुद्धा अवेलेबल आपल्याकडे.
हां
तीन फूटचे चार फूटचे पिलर येणार आहे.
ओके.
पण लाईटमध्ये परत त्यामुळे चार फूट एक साईज आहे ना, एक चार फुटाचे आहे.
या पिलरमध्ये साईज येतील की सेम एकच साईज येते?
तुम्हाला वाढायचे असेल दुसऱ्या एक पिलर घेऊन तुम्ही सहा फूट करू शकता त्याच्यामध्ये.
ओके, हां ओके
पूर्ण फोल्डिंग येणार. आता हे सर पट्टे आम्ही आमचे स्वतःच्या पट्टे आहे, एम डी एफचे आहे.
ओके
दाखवत मग असं गिऱ्हाईक समजू शकते. हे म्हणा ग्रास मिळणार. हे बाधा हे नवीन एक यावर्षी नवीन एक.
ओके. आणि हे आपल्याला मटेरियल, हे आपल्याला सिंगल सिंगल हे पट्ट्या वगैरे तुम्ही आता बोललात ते आपण तुमच्याकडे आहेत का?
हां दाखवतो मी तुम्हाला, सर दाखवतो. हे भाई यावर्षी नवीन एक आयटम आहे, welcome lady.
ओके Okay, हां असं मधलं.
हे पी व्ही सीमध्ये पी व्ही सी.
आणि हे कसलं मटेरियल आहे? अच्छा, पी व्ही सी मटेरियल आहे.
हां, याच्यात वेगळं टाईपचे मटेरियल भेटेल तुम्हाला.
ओके ओके. आणि हे जर आपल्याला घ्यायचं आलं तर ह्याचं काय कॉस्टिंग आहे, कसं बोललात?
हे तीन हजार रुपये जोडी आहे ना, तीन हजार रुपये जोडी आणि फोल्डिंग येतो ते पॅकिंग एवढं बॉक्समध्ये येणार ते.
ओके. मित्रांनो इथे बघा एवढ्या सर्व डेकोरेशनमध्ये खूप सर्व डेकोरेशन चांगले आहेत, पण मला आहे ना सगळ्यात जास्त आवडलं आहे तो इथे बघा हे दोन तीन मकर आहेत वरती, यातला मला पिकॉकचा आहे ना खूप छान मला आवडलं आहे. आणि वरती सुद्धा आहेत इथे वरती. चला अजून काय काय व्हरायटी आहे ना आपण काकाने विचारूया आणि बघून घेऊया. काका मला अजून तुमच्याकडे काय काय व्हरायटी आहे ते सांगा जरा.
अगर तुम्हाला समजा आता मकरमध्ये बनवायचं रेडीमेड बनवायचं, तुम्हाला स्वतः बनवायचे काय ते क्रिएट करायचे याचे की आमच्या रो मटेरियल सुद्धा मिळतो.
ओके ओके ओके.
त्या तुम्हाला ते पण दाखवतो रो मटेरियल.
चला मित्रांनो, जर तुम्हाला स्वतःला रॉ मटेरियल घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या हिशोबाने जर कोणता मकर बनवायचा आहे ना तर यांच्याकडे रॉ मटेरियल सुद्धा आहे, ते जाऊन आपण बघूया.
या इकडे बघा, बघू शकता हे एम डी एफची पट्टी आहे ना,
ओके, एक मिनिट. हां हां, हे काय बोलताय?
हे एम डी एफची पट्टी आहे. दोन इंच, तीन इंच, चार इंच, पाच इंच, तुम्ही जसं पाहिजे तसं त्याप्रमाणे तुम्ही डिझाईन तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे मिळू शकतो.
ओके ओके. आणि हा कोणता मटेरियल काय हा?
M D F पुट्टा आणि प्लायवूडच्या मधली क्वालिटी बोलतो एम डी एफ, दोघांमधली क्वालिटी असेल त्याची.
M D F. ओके, हां ओके
तुम्ही बघून घ्या, वेगळ्या टाईपचे हे सर्व मिळतात. मोर आहे, बॅनर आहे. हे आम्ही गोल्डन्समध्ये जेवढं सुद्धा बनवलं गोल्डनमध्ये.
ओके ओके हां. तर हे सर्व आपण मित्रांनो इथे बघा, हे सर्व तुम्हाला डिझाईन्स आहेत ना, या लोकांनी पॅटर्न हे ते करून ठेवले आहेत, ते तुम्ही घरी घेऊन जाऊन तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही डेकोर करू शकता तुम्हाला.
जसं बघा जाळा आहे आपला एम डी एफचा जाळा बनवला आहे, अष्ट पी व्ही सी अष्टविनायक आहे.
ओके ओके. हे बघा मित्रांनो इथे खूप छान हे सर्व लेझर कटिंग आहे ना काका? हां, लेझर कटिंगचं हे बघा श्रीराम वगैरे आहेत वरती, सर्व बाप्पाच्या मूर्त्या आहेत. आणि इकडे बघा बॅकग्राऊंडसाठी पण तुम्हाला मागे जाळी वगैरे असं खूप सारे बनवलेले आहेत. मित्रांनो इथे बघा, इथे आर्टिफिशियल फुलांच्या मी तुम्हाला बोललो होतो ना की इथे माळा सुद्धा आहेत, तोरणं सुद्धा आहेत. तर हे बघा इथे कंठी वगैरे हे सर्व तुम्हाला बाकी सुद्धा साहित्य इथे मिळेल. नुसते मकर नाही पण यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये माळा सुद्धा आहेत.
हां, प्राईस सांगितले तरी चालेल. या इथे आपण आहे ना थोडक्यात त्यांच्या प्राईस काय आहेत ना त्या बघून घेऊया.
आर्टिफिशियल हवं असेल तर आमच्याकडे स्टार्टिंग रेंज ट्वेंटी फाय पासून आहे.
हम्म.
ह्याला मिरर स्टिक बोलतो, हे आम्ही स्वतः बनवतो.
ओके
हे ट्वेंटी फाय रुपीजला पर पीस आहे.
ओके.
तसेच बघितलं तर आपल्याकडे गोंडा आहे, कापडी लटकन आहे,
आणि अ, मला मला सांग, अ, हे जर गोंड्याच्या माळा वगैरे किंवा ह्या माळा जर आपण सिंगल पीस घेतला तर कसे बोलले?
तीस रुपये, चाळीस रुपये.
तीस रुपये सिंगल. आणि जर आपल्याला जास्त व्हरायटीज घ्यायची असेल याच्यामध्ये तर प्राइस कमी करणार ना त्याच्यामध्ये?
हो, सिंगल. तर आम्ही प्राईस लावून
ओके.
असेच हे बघू शकता, हे मोगरा आहे.
हां, हे अ, हा सुद्धा मी मोगरा एक बघितला होता एका.
परत हे पंधरा ऑगस्टसाठी तिरंगा कलरचा हे आहे, शंभर रुपये.
मोगऱ्याचं कसं आहे हे? शंभर रुपये एक सिंगल. ओके. आणि हे?
हे पंधरा ऑगस्टला यूज करण्यासाठी आहे.
ओके, हे फक्त आणि फक्त पंधरा ऑगस्टसाठी आहे. मित्रांनो, हे बघा, पंधरा ऑगस्ट उद्याच आहे आणि अ, पंधरा ऑगस्टसाठी इथे अ, खूप छान आहे.
कापडीवाले हे आहेत, तर हे तुम्ही वॉश करून परत रियूज करू शकता.
ओके
दिवाळी, गणपती, परत गौरी गणपती, जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही यूज कर.
ओके. आणि अ, काय यांची कॉस्टिंग आहे?
हे वन फिफ्टीला आहे, हंड्रेडला आहे.
ओके, म्हणजे प्रत्येक साईजवरती आहे ना का साईज आणि?
हो, साईज आहे, सहा फुटाची साईज आहे आणि कलर ऑप्शन्स आहेत.
ओके, मला थोडक्यात सांग की स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग ट्वेंटी फाय रुपीज पासून आहे, लास्ट सिक्स हंड्रेड पासून पर्यंत.
सिक्स हंड्रेडपर्यंत. आता सिक्स हंड्रेडवालं काय
ते बघा, देऊच नको.
काय आहे?
पहिलावाला पीस आहे ना फ्लावर,
हा पहिलावाला पीस हा कितीला आहे? सिक्स हंड्रेडला. ओके. आणि हे आतमध्ये आहेत ते?
ते टू फिफ्टी आहे, टू हंड्रेड आहे.
ओके.
असे जे जास्वंदवाले आहेत टू फिफ्टीला आहे.
हे कितीला आहे? टू फिफ्टी.
सनफ्लावर आहे,
हे
सनफ्लावर वन फिफ्टी.
हे सुद्धा खूप छान आहे.
हे बघा,
ओके मित्रांनो, इथे बघा, इथून ट्वेंटी फाय रुपीजपासून आहे ना सिक्स हंड्रेडपर्यंत प्राईस रेंज असलेल्या फ्लावर्सच्या माळा आहेत इथे आर्टिफिशियल तुम्हाला. आणि हे सर्व वॉशेबल आहे, सर्व जेवढ्या आहे तेवढ्या वॉशेबल आहेत.
असे शॉर्ट बेल्स आहेत दरवाजाच्या बाजूला दोन्ही साईडला लावायला.
ओके
पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे, दोनशे पर्यंत.
ओके, इथे बघा शॉर्ट बेल्स आहेत दरवाजाच्या बाजूला लावायला आणि खूप प्रकारच्या व्हरायटीज आहेत याच्यामध्ये शॉर्ट बेल्समध्ये. आणि ह्यांची पण प्राईस किती स्टार्टिंग आहे बोलली?
फिफ्टी रुपीजपासून,
फिफ्टी रुपीजपासून स्टार्ट आहे. आणि हे इकडे ह्या आहेत ते ह्या साईडला.
Hundred, one twenty.
Okay. आणि हे
चाळीस रुपयाला एक पीस आहे. डझन घेतलं तर टू फिफ्टीला डझन आहे.
टू फिफ्टीला डझन.
डझन बारा पीस येणार आणि कलर्स ऑप्शन आहे.
ओके ओके. आणि हे जे पट्टे आहेत त्या पट्ट्यांची काय प्राईस आहे?
ते पट्टा तुम्ही बघू शकता. तर इथून आपल्याकडे हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके
व्हेरायटी आहेत खूप ह्याच्यात, हजार, बाराशे, पंधराशे, अठराशे, तुम्हाला पाहिजे तसं आहे.
ओके. आणि हे किती फुटाचे पट्टे आहेत हे सर्व?
सहा फुटाचा पट्टा आहे.
आणि यांची काय प्राईस आहे ह्या यांची लटकनची?
टू फिफ्टी हा किती आहे?
Two fifty.
To fifty आहे, टू फिफ्टी आहे, टू.
ओके. इथे बघा आपल्याला पार्ट सुद्धा बघायला मिळतील. आणि हे मला सांग, हे किती फुटाच्या मूर्तीचा हा पार्ट आहे हा?
हा एकदम छोटी मूर्ती असेल ना, दहा इंची, बारा इंचीची, तर त्याच्यासाठी हे आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस एट हंड्रेड पासून आहे, ऐंशी रुपये पासून आहे, लास्ट फोर फिफ्टी.
ओके, ऐंशी रुपये. ओके, हा ऐंशी रुपये.
हो,
ओके. आणि सगळ्यात जास्त मोठी साईज कोणती आहे पाटाची? ही
अठरा बाय चोवीस एकदम लास्ट साईज आहे. अशी तुम्हाला जर ह्याच्यामध्ये थोडा चांगला पाहिजे असेल तर आमच्याकडे मीनाकारी आहे, गोल्डन आहे, परत सिल्वर आहे, चौरंग आहे,
कोणती? हां, पण यांच्या प्राईस प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतील ना?
वेगवेगळे आहे सगळे.
हां, हे जे लाकडाचे नॉर्मल आहेत त्यांचे प्राईस किती आहेत? ऐंशी रुपयापासून स्टार्ट आहेत. ओके. आणि हे जे तू जे गोल्डन आणि हे जे बोलते मीनावर्कवाले ते?
हे गोल्डन आहे थ्री हंड्रेड रुपीजपासून.
पूजा थाली.
ओके
शंभर रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके
ह्याच्यामध्ये वेल्वेट भेटतील, पैठणी भेटतील,
ओके. खूप साऱ्या व्हरायटीज आहेत.
वेल्वेट पण आहे.
अं, नक्की एकदा या आणि या शॉपवरती ट्राय करा. तुम्हाला काय हवं ते तुम्हाला इथे नक्की मिळून जाईल. टू फिफ्टी इकडे समोर आहे, समोर.
हम्म.
हां, खणावाले आहेत. हां,
छोटा नहीं है इसमें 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 छोटा है.
इसमें छोटा
काय बोलायचं हे काय?
आपण ते ह्याची आरती करतो ना.
उरली उरली
उरली आरतीसाठी.
हे फळा फुलांसाठी.
त्याच्यामध्ये शो जाती आहे, पाणी ठेवून फुलं टाकायचं आणि इथे ते आपण ती लाईट
ओ, बास्केट टाईप.
ओके ओके.
कॅन्डल लावतो ना ते लावायचं.
मला वाटलं आरतीसाठी आहे काय हे. शोसाठी उरली बोलतात त्याला, उरलीसाठी.
मी बघितलं.
उरली काय पाणी टाकायचं आणि साईडला फुलं वगैरे टाकून कॅन्डल्स वगैरे लावायला.
पाणी टाकायचं, फुलं टाकायची आणि इथे कॅन्डल्स.
ओके. काय याची प्राइस आहे?
हे
शंभर रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके. आणि हे काय?
ते सेम त्यालाच पण उरलीच बनवतात.
ओके, हे थोडंसं दुसरी डिझाईन आहे.
हँगिंग वाली
ओके. आणि किती याच्यामध्ये दोनच डिझाईन आहेत का?
नाही, हे काय लोटस आहे,
ओके, ही तिसरी डिझाईन आहे.
एकदम छोटी साईज आहे.
ओके. आणि ह्यांची प्राइस किती आहे ह्या छोट्याची?
शंभर रुपये.
छोटे पण शंभर रुपये आणि मोठे?
हो, मोठा टू फिफ्टीला आहे, टू हंड्रेडला आहे, थ्री हंड्रेडला आहे.
ओके. हे तर अं, ह्याच्यासाठी झालं ना, बाळकृष्णासाठी झालं, दहीहंडीसाठी. हे मस्त आहे, हे मला जाम आवडलंय. ही जी लाईटची समय आहे कितीला बोलली ही?
ह्याच्यामध्ये हँगिंग पण भेटेल वन फिफ्टी.
वन सिक्स्टी. वन फिफ्टीला लाईटची समय
हो, हे बघ, अशी तुम्ही ह्याच्यात हो.
स्टार्टिंग. ही छोटी वन फिफ्टी आहे आणि ही मोठी कितीला आहे?
हा, ही रोटेटिंग वाली घेतली तर पंधराशेला आहे. हा लोटसवाला घेतला तर पंधराशेला आहे.
ओके
हा घेतला तर सातशे रुपयाला आहे. रोटेटिंग होतात. आणि असे जे वॉटरफॉल वाले आहेत ते साडे आठशेचे आहे.
ओके. चला मित्रांनो, इथे बघा आपण खूप साऱ्या व्हरायटी इथे बघितल्या आहेत, मकर सुद्धा बघितले आहेत आणि अजून सुद्धा फुलांच्या माळा वगैरे अशा बऱ्याच साऱ्या व्हरायटी आपण इथे बघितल्या आहेत. अं, काकांना आपण विचारूया की इथे जर यायचं असेल ना काका, तर मला सांगा या शॉपवरती कसं यायचं?
आपण सेंट्रलने येत असाल तर चिंचपोकळीला उतरावं लागेल, वेस्टर्न येतात लोलपर उतरावं लागेल.
हम्म. ओके
लालबाग राजाच्या शेजारी चिवडा गल्ली आहे. Pillar number forty eight forty नाईनच्या समोरची गल्ली चिवडा गल्ली म्हणून फेमस आहे. त्याच्या आतली सर न्यू हनुमान मंगल कार्यालय, महालक्ष्मी चिवड्याच्या समोर आपला हॉल आहे. हॉलमध्ये लावलेलं असेल.
ओके. आणि हे चालू कधी कधी असतं
हे सगळे दहा ते रात्री दहापर्यंत असं.
आणि अं, बंद कधीच नसतं?
आता प्रत्येक दिवशी बोलूया, कधी आमच्या कधी बंद नसणार.
सात दिवस चालू असतं.
आता गणपती बसेपर्यंत बंद नसणार.
ओके
म्हणजे आमचं नेहमी चालू दहा ते दहा नेहमी इकडे असणार मी
ओके. आणि आपल्या व्हिडिओ बघून जर कोण एखादा येत असेल तर त्यांच्यासाठी काही डिस्काउंट वगैरे असेल का?
डिस्काउंट आम्ही फक्त एवढं आहे की रेट एकदम रिझनेबल लावला. तुम्हाला व्हरायटीसाठी सर्व रिझनेबल लावलेले आहे.
ओके.
तुम्ही बघू शकता, तुम्ही काय इकडे आले प्रत्यक्ष भेट द्या, तुम्ही सर्व व्हरायटी बघायला मिळाल.
हां.
हे फोनवर याच्यावर व्हिडिओला बघायला मिळणार नाही तुम्हाला.
प्रत्यक्ष भेट द्यायची अजून पुष्कळ पुष्कळ वेगळ्या छोटे छोटे आयटम सुद्धा बघायला मिळेल तुम्हाला.
हो तेच, कारण अ, मी एवढी काय सर्व व्हरायटी इथे दाखवलेली नाही, त्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत.
दाखवू शकत नाही, बरोबर आहे. आणि फोटोमध्ये पेक्षा प्रत्यक्ष येऊन बघितलं की तुम्हाला लक्षात येणार काय वस्तू कसं डिटेल्स आतमध्ये येते.
हां तेच, कारण मी जेवढ्या जमल्यात तेवढं दाखवल्यात. तर जेवढे तुम्ही इथे याल ना आणि या शॉपवरती येऊन बघा, तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी बघायला मिळतील. नक्की या शॉपवरती व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडले असेल ना तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. चला अजून पुढे सुद्धा जायचं आपल्याला. म- इथे मी ब बघितलेत मुकुट, पण मला अजून सुद्धा मुकुट ब- बघायचे आहे, तर आपण पुढे जाऊन बघूया एका शॉपमध्ये अजून. चला चला, धन्यवाद काका. चला मित्रांनो, जर तुम्ही लालबागमध्ये येताय ना तर तुम्हाला लालबागमध्ये सजावटीसाठी आहे ना खूप सारी अशी दुकानं आहेत जिथे तुम्हाला भ- खूप सारी व्हरायटी बघायला मिळेल. आम्ही मकर तर बघितलेत, आता आम्हाला फेटे बघायचे आहेत. फेटे बघण्यासाठी आम्ही इथे अ, ह्या लाईनमध्ये आलोय. इथे खूप शॉप आहेत, पण एका शॉपमध्ये आम्ही इथे चाललोय, इथे आम्हाला फेटे दिसले. बघूया त्याच्याकडे काय फेट्यांची व्हरायटी आणि किती प्राइस आहे ते. इथे बघा आशापुरा ड्रेसवाला आहे, इथे आम्ही आलोय. अ, आणि आहे ना आम्ही इथे अ, फेटा घ्यायचा बघतोय, कारण दोन तीन शॉप आम्ही फिरलो, आम्हाला कुठे फेटे नाही मिळाले. खूप सारे त्यांनी व्हरायटी मला दाखवले, त्याच्यामध्ये बारा कलर आहेत. आता ऑलरेडी यांच्याकडे आज स्टॉक गेला इथून खूप सारा, तर आता जास्त पीसेस बाकी नाही आहेत आणि मला आता जास्त फिरायचं नाही, त्याच्यामुळे मला एक डिसाईड करायचं आहे. हा पहिला डिसाईड केला होता, पण आता थोडंसं चेंज झालाय मूड आणि त्याच्यामध्ये हा घ्यायचा फायनल झालाय. तर आम्ही हा एक पीस घेतोय आता.
आणि एक पाठीमागे वेलक्रो सिस्टम आहे, म्हणजे मागे पुढे करायचे असेल तर करू शकता.
ओके ओके, याच्यामध्ये वेलक्रो आहे ना. अजून आपल्याला जर रशीवाला असेल तर रशीवाला सुद्धा येतो ना याच्यामध्ये?
रस्सीवाले हा वेलक्रो येणार, म्हणजे पाठीमागून ओपन आहे, नाही होणार कधीच नाही.
हां, हा वेलक्रो खराब नाही ना होणार लवकर? आणि मला सांगा फेटा आपण किती वर्ष यूज करू शकतो तरी पण?
हा आपल्यावर आहे, जसं आपण ठेवणार त्याच्यावर आहे ते.
आपल्यावरती आहे ना? ओके
एक आहे त्याच्या पाठीमागे रस्सी येते, रस्सी बाकी साईजच्या हिशोबाने हा बसून जातो.
ओके, याच्या पाठीमागे रस्सी आहे. ओके ओके, तो ठीक आहे, चला मला हा वाला फेटा आम्हाला पॅक करा याच्यामध्ये. अं, मित्रांनो, बाकी जर तुम्हाला काय घ्यायचं असेल ना व्हरायटीमध्ये तर इथे या शॉपवरती चेक करा, तुम्हाला काय प्राईस आहे ते इथे आल्याच्या नंतर कमी जास्त करतीलच. आम्ही तर सध्या इथे बाकी काय घेतलं नाही, कारण आम्ही आम्हाला फक्त फेटा घ्यायचा होता, त्याच्यासाठी आम्ही इथे आलो होतो. फेटा घेऊन झाला आहे आमचा. ही व्हिडिओ कशी वाटली नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडले असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.